ए इकडे ये, चल.
तुम्ही थांबा, ह्यानं मला लय वायदा दिला ते. बोलब्या काय ती तुझा एकच वायदा कर ना.
हा. मालक आधी खाली उतरा, बसून बोलू दोन मिनिटं.
चला उतरू आपण खाली, त्याशिवाय ते ऐकायचं नाही.
ए सर मागे चल.
अरे दोन वर्ष झालं की पैशाला, अजून तू चाळवण्यास लावतोय का? किती वायदा देणार आहे तू?
देतो की राव, दम नाही काय?
देतो का म्हणजे? देतो की म्हणजे रे फोडून टाकीन. देतोय का नाही पैसे? हा, आम्ही काय तुझ्यात कामाला आहे रोज हेल्पड घालायला? पैसे घेताना आमच्या घराला वाट पाडली आणि आता देताना तुला काय लाज वाटते वे?
अहो मालक, बायकोच्या आजारासाठी पैसे घेतले होते, पण बायको पण वारली आणि पोरग पण निघून गेलं या.
पोरग कुठलं निघून जायला, तोच घालवला असेल त्याला इथं.
राव पोटच्या पोराला कोण घालवल करावं?
बघ रे जरा ह्याच्याकडे, दाखव आपला नमुना जरा त्याला.
देतोय का नाही गुलबे पैसे? हम्म?
आयो मेल.
ए मराय काय झालंय तुला? ओट ओट.
काय रे हा, तुला बांधून त्या गाडीला नेन. पैशाचं काय करतोय सांग. तू ती पोरग कुठं लावलंय? ती पोरग कुठं आहे सांग, सांग लवकर.
जाऊ दे, ही मरल, ह्याची जमीन आपण नावा करून घेऊ. सोड त्याला.
ही गोह्याळा आहे, ही मरतय वय.
सोड, मर फिरला आहे.
दोन वर्ष झाला असंच खेळवतोय. असं किती जणांचं पैसे बुडवलं ते तुला? हा, कवा देतोय पैसे?
थांबा थांबा, माझ्या पोराला
अरे माझ्या पोराला म्हणून फोन लावतो माझी कुणी आम्ही लावायचा रे, आम्ही लावायचं का? खलास करून टाकेन.
फोन लाव.
लाव लवकर फोन. उठ, लाव फोन, सांग नंबर. हॅलो, अरे दादा बोलतोय. ते तुझ्या बापानं तुझ्या आईसाठी पैसे घेतलेले, त्या पैशाचं झालं काय? अरे तू गाव सोडून निघून गेला होय पैशासाठी. इथं तुझ्या बापाला जीव मारून टाकीन. त्या पैशाचं काय करतोय? आता रान लिहून दे आमच्या नाव. हे धर, तुझ्या बापा संग बोल. हे धरा
हॅलो, लय मला मारले, तू ये लवकर संध्याकाळपर्यंत. हे म्हणते जमीन नाही घेतो, हे करतो म्हणते ती, येतो लवकर. मी नाही काय जमीन जमीन देत त्यांच्या नावावर करून. ये ये संध्याकाळी ये नावावर करून.
फोन आण इकडे, चल ये पटकन फोन.
फोन दे त्यांच्या पैसे.
जमीन तुझा बाप पण नाव करून दे. हॅलो, तू पहिले इथं हुटावून शेळ्या राखू नको. इथं बापानं दोन वर्ष आम्हाला नादी लावलंय. एकतर जमीन नावावर करून दे, नाहीतर पैसे तर दे. अरे भैया, दोन वर्ष झालं प्रेमानंच पैसे मागतोय. आता मी इथं आलोय, मला पैसे पाहिजेत, नाहीतर एकतर रान, दोन्हीपैकी एक काहीतरी मला पाहिजे म्हणजे पाहिजे आज. त्याशिवाय मी काय इथून जात नाही.
त्याला कशाला मारायचं मग तुम्ही? वडिलांना हात उचलायची तुमची काय गरज होती?
अरे ते आडवं बोलतंय ना आम्हाला, पैसे घेऊन घेऊन आम्हालाच आडवं बोलतंय.
कुठं आडवं बोलले ते?
मला मारलंय, मी पैसे बी देत नाही मी.
आर मारले तुला जीवच मारला असते माकड छाप.
हो, दमदाटी करू नका.
तू इथे ये पहिलं, तू इथे ये, फोनवर नको बोलू, तू इथे ये.
हे गुलब्या, तुला पण सांगतोय आणि तुझ्या पोराला पण सांगतोय, माझ्या माझ्या नावातच दहशत आहे आणि दहशतीतच माझं नाव आहे. माझं नावच दादा हे ध्यानात ठेव. काय दादा म्हणतात दादा.
मालक, तुमचा एक ना एक रुपया देतो मी, त्यांना जरा सांगा.
ती तर तुला द्यावंच लागेल रे.
ए, पैसा तर आम्ही सोडणारच नाही. पैसा म्हणजेच आमचा जीव आहे. ते हात जोडायचं आणि रडायचं नाटकं भास्कर.
नमस्कार. नमस्ते. अ, इथं गुलाबराव तपकीर कोण आहे?
हा साहेब, मीच आहे की.
हो.
माझंच नाव आहे गुलाबराव तपकिरे.
अ, नाही, काय झालं होतं, त्यांच्या पत्नीचं निधन झालं होतं ना, मग अ, त्यांचा इन्शुरन्सचा चेक आला एक आपल्याकडं, सहा लाखाचा चेक आहे.
हो, बरोबर आहे. हां. हा.
चालतंय साहेब.
अहो अहो उठा उठा. अहो पाया पडायचं काय आहे शेवटी ते उद्या तुम्ही या बँकेमध्ये आणि तुमची प रक्कम आहे सहा लाख रुपये, ती घेऊन जावा. हां, चला येऊ का साहेब?
चालतंय चालतंय.
येऊ का?
लय पैसे पैसे करताय ना, पैसे यायचंच म्हणलं ना कुठल्या पण रूपाने येते. शेतकऱ्याला कधी कमजोर समजू नका. पैशासाठी कुणावर बी हात उचलायचा नाही. उद्या सकाळ तुमच्या दोघाच्या घरी येऊन पैसे देतो, ती बी व्याजासकट.